नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 141 पदांसाठी 12,000वर अर्ज आलेले आहेत. DETAIL UPDATE आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, परभणी पोलीस दलात 141 पदांसाठी 12,000वर अर्ज आलेले आहेत. पोलीस शिपाई या 111 पदांसाठी 6,224 एवढे अर्ज आलेले आहेत, तर चालक पदांच्या 30 जागांसाठी 5,036 अर्ज आलेले आहेत. बघा, डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील रिक्त असलेल्या 111 पोलीस शिपाई व 30 चालक अशा एकूण 141 पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. दिलेल्या मुदतीत एकूण 12,020 उमेदवारांचे अर्ज ऑनलाईन प्राप्त झाले असून एका जागेसाठी 85 उमेदवारांमध्ये स्पर्धा लागणार आहे. दरम्यान पोलीस शिपाई आणि चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना हमीपत्र लिहून देणे बंधनकारक राहणार आहे. शिपाई पदाच्या 111 जागांसाठी 6,224 तर चालक पदाच्या 30 जागांसाठी 5,036 उमेदवारांचे अर्ज शुल्क प्राप्त झालेले आहेत. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येत असलेल्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त ठिकाणी अर्ज सादर केले आहेत अशा उमेदवारांनी कोणताही एक घटक निश्चित करणे आवश्यक आहे. यासाठी परभणी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये स्वतंत्र कक्ष सुरू करण्यात आला आहे. या ठिकाणी उमेदवाराने प्रत्यक्ष येऊन एक घटक निवडून स्वतःचे हमीपत्र 14 मे पर्यंत भरून देणे आवश्यक आहे. जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच वाहन चालक या पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. शिवाय राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये पोलीस दलाच्या विविध ठिकाणी पदांसाठी सुद्धा हे ऑनलाईन अर्ज उमेदवारांनी सादर केले आहेत.
बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच मुलांनी एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत, त्यामुळे त्यांना हमीपत्र भरून देणे आवश्यक आहे. 14 मेपर्यंत त्यांना ते हमीपत्र द्यायचे आहे. ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त ठिकाणी अर्ज केलेले आहेत त्यांना कोणताही एक घटक निवडून स्वतःचे हमीपत्र 14 मेपर्यंत भरून देणे आवश्यक आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.